आजही या पंखांना वेड आहे आकाशाचे, आजही या पंखांना वेड आहे आकाशाचे, आजही या हृदयाला पाहणार भीतीचे. अशाच वेळी या पंखांनी आकाशात अडचणी घालायचे आहे. अशाच वेळी यांनी यांच्याविषयी नाते जपायचे आहे आणि म्हणूनच मला यांच्यासोबत जन्म घेऊन यायचे. अहो, पण मला या समाजाने वेळ तरी द्यावी ना. मी येण्या अगोदरच माझ्या अपेक्षांची, माझ्या स्वप्नांचे अस्तित्वच नष्ट करून टाकतात. सृष्टी निर्मात्या ब्रह्मदेवाने सुद्धा किती विचारपूर्वक स्त्रीची निर्मिती केली आहे. देवाला स्त्रीमधील गुण दिसतात, त्याला स्त्रीचे अस्तित्व मान्य असते. मग आपल्यालाच का नाही? ब्रह्मदेवाने चंद्राची गोलाकृती, वेलीचा नागमोडीपणा, फुलांचा मखमलीपणा, पानाचा पातळ ऊन, सूर्याची चमक, हवेची अस्थिरता, अग्नीपासून उष्णता, बर्फाची शीतलता, मोरापासून घमंडीपणा, वाघाची निर्दयता, पक्षापासून चिवचिवाट आणि शेवटी नदीची सहनशीलता, एवढी सर्व मिश्रण घेऊन मोठ्या आनंदाने स्त्रीची निर्मिती केली आहे. मग आपण हे पुस्तक स्त्री जन्माचे स्वागत का करू नये? माझा विषय तुमच्या लक्षात आला असेल, हो ना? हो, माझ्या भाषणाचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. माझ्या भाषणाचा विषय आहे स्त्री जन्माचे स्वागत. रा. गडकरी यांनी म्हटले आहे की माता रूपाने जन्म देणारी पत्नी, जन्माने जन्म साथ देणारी व कन्या रूपी उदरी जन्म घेणारी स्त्री ही महान असते. स्त्रीला भारतीय संस्कृतीत मांगल्याचे व शक्तीचे रूप मानले गेले आहे. पूर्वीपासूनच प्रत्येक बाबतीत स्त्रीची भूमिका सिद्ध झाली आहे. मग आपण का कमी पडत आहोत? या देशात अनेक कर्तबगारी व महान स्त्रिया होऊन गेल्या आहेत. त्यांच्या विविधांगी गुणांमुळे तिने आपली पात्रता सिद्ध केली आहे. शक्तीचे प्रतीक तिला मानले गेले आहे. या शक्तिरूपी स्त्रीमुळेच रावणासारख्या उपद्रव अहंकारी सतीचा विनाश झाला आहे. आणि म्हणून सारखे म्हणून वाटते की स्त्री जन्माचे अस्तित्व नाहीसे न करता आनंदाने तिचे स्वागत करा. कारण की समानता की स्थिति पर समाज हमें चाहिए, जितना पुरुष मुक्त है उतनी स्त्री भी चाहिए. कोई जन्म स्त्री से अछूत हो तो नारिया, पहला बेटा शुक्रिया तो बेटी हो तो गालियाँ, नन्ही मुन्नी बोझ कहते शर्म आनी चाहिए, जितना पुरुष मुक्त है उतनी स्त्री भी चाहिए. जर एवढ्या संख्येत जन्मात एक मुलगी जन्मली असेल तर तिला आपण बोझ कसे काय म्हणू शकतो? अहो, एक मुलगी स्त्री ही प्रत्येक भूमिकेतून घरातून भरास काढण्याचे काम करते. जेव्हा ती माहेरी असते तेव्हा आई वडिलांचा मान उंचावण्याचा प्रयत्न करते व सासरी जाताना विसरून, मायेची पाखरं विसरून आनंदाने सासरच्या माणसांचा स्वीकार करते. सासरच्या माणसाची गुणदोष मोठ्या विनयशीलतेने सर्व अपराध पोटात घालण्याचा व जमिनीपुरात उद्धार करण्याचा ती सतत प्रयत्न करत असते. जगातील प्रत्येक अशक्यप्राय गोष्टीही ती शक्य करण्याचा प्रयत्न करत असते. तिची ही महानता एकविसाव्या शतकात सरकारने देखील ओळख ओळखलेली आहे आणि म्हणूनच आरक्षणाचा विचार बरोबरीने केला जात आहे. कारण प्रत्येक क्षेत्रात स्त्री ही पुरुषापेक्षा अधिक सरस आणि अग्रेसर ठरलेली आहे. तिने प्रत्येक क्षेत्रात आपली कामगिरी उत्तमपणे बजावलेली आहे. सरपंच पदापासून तर राष्ट्रपती पदापर्यंत तिने प्रगतीची उत्तुंग भरारी घेतली आहे. स्त्रियांनी पूर्वीपासूनच आपले स्थान मिळवलेले आहे. आप मग रजिया सुलतान असो, राणी लक्ष्मीबाई असो, इंदिरा गांधी असो, आताच्या द्रौपदी मुर्मू असो, प्रत्येक क्षेत्रात तिने आपल्या शक्तीचा एक वेगळाच ठसा उमटवलेला आहे. मग आपण स्त्री जन्माचे स्वागत का करू नये? कारण ही माझ्या सर्वांची इच्छा आहे. कारण माझ्याही काय अपेक्षा आहेत, माझीही काय स्वप्न आहेत, ती मी का पूर्ण करू नयेत? माझा स्त्री जन्म सार्थकी लावा. माझ्या या उरत्या जन्मात काही चांगल्या गोष्टी करणं आणि त्यामुळे जर तुम्हा सर्वांना चांगलं वाटलं तर मी माझा स्त्री जन्म सार्थकी लागला असे समजेल. म्हणूनच स्त्री जन्माचे आज आपण तिरस्कार न करता स्वागत करण्याची गरज आहे. मग या अशा दुर्मिळ न विदेशी स्त्री जन्माचे कौतुक का आपल्याला कौतुक का असू नये? तिचे स्वागतच करा ही माझी आत्मीयतेची विनंती आहे. मलाही या जगात काहीतरी नाविन्य करून दाखवायचे स्वातंत्र्य द्या. मलाही हे सुंदर जग पाहायचे, ते पाहू द्या. माझं अस्तित्व नष्ट न करता माझे हे अनमोल अस्तित्व कसं टिकवता येईल याचा विचार करा व मोठ्या उत्साहाने माझे स्वागत करा. आजच्या या आनंदाच्या क्षणी मला माझे बालविचार मांडण्याची आयोजकांनी संधी दिली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद सृष्टी.